1000 रुपये, 1005 रुपये. अहो, बोला बोला सरपंच या.
1250.
चला 1200 1300 रुपये, 13.25, 13.5, 1400 रुपये, 14.25, 1450 रुपये, 1500 रुपये ज्वार शेठ.
13.25. 1400.
चला 1000 1100 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 13.25, 13.5, 1400 रुपये, 14.25 रुपये, 1450 रुपये, 1460 रुपये, 1470 रुपये, 1480 रुपये, 1500 रुपये, 1510 रुपये, 1515 रुपये, 1520 रुपये ज्वार शेठ.
1300. 13.25. 14.25. 14.5. 70. 1500.
बोला 100 200 300 हा? बोला.
500.
चला 500 600 700 800 रुपये, 1000 रुपये, 1050, 1100 1200 रुपये, 1250 1300 रुपये.
सव्वा. नाही नाही नाही, हो.
काय?
खाली बघ, खाली. 700.
चला 700 800 900 1000 रुपये, 1050 1100 रुपये, 1125 1200 रुपये, 1200 रुपये. मार बरी. चला एखादी टोपलं पडत शेतकरी कोण. 1000 रुपये, 1050 1100 रुपये, सव्वा
50. चला मांडा. 11 मांडा, बरोबर माल नाही वर खाली.
नाही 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 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये. प्रदीप शेठ बोला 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 बोला.
30 30 30.
11.
चला 1100 1150 1200 रुपये, 12.25 1250 रुपये.
12.25.
हा
किती झाले?
बोला 1250 रुपये, 1255 रुपये, 1260 रुपये, 1270 रुपये,
55.
13.
1300 रुपये, 1305 रुपये, 1310 रुपये, 1320 रुपये.
5.
25.
ते असू द्या पण आता थोडं.
हा माल आहे, चला 13 25.
1325 रुपये, 1350 रुपये,
50. चला.
13 50 घ्या चला.
1350 रुपये, 1360 रुपये, 1370 रुपये. 400.
नाही नाही नाही
अहो मला काय ऐका ना, बोला बोला.
1100.
चला 1100 1150 1200 रुपये, 12.25 12.5 1300 रुपये, 13.25 13.5 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये.
12.25. 13.25.
पप्पू शेठ भारी माल आहे हो.
14 25.
1425 रुपये, 1450 रुपये, 1460 रुपये, 1470 रुपये.
50.
ज्वार शेठ बोला. अहो मला काय कॅश येते मालाची.
मांडा दाखवा 1000 रुपये.
1000.
चला 1000, 1000 रुपये, 1050, 1100 1150 1200 रुपये, 12.25 12.5 रुपये, 1275 रुपये, 1260 रुपये, 1300 रुपये, 1310 रुपये, 1320 रुपये, 1325 रुपये, 1330 रुपये, 1330 रुपये, 1340 रुपये, 1350 रुपये, 1360 रुपये, 1370 रुपये, 1370 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये ज्वार शेठ.
12.25. 55. 1300. 30. 50.
बोला. चला 1250 रुपये, 60 रुपये, 1270 रुपये,
1300.
13.
1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये,
14.
सव्वा.
1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1510 रुपये,
1500.
1550 रुपये, 1560 रुपये, 70 रुपये, 1600 रुपये, 1610 रुपये, 1610 रुपये सरपंच बोला.
अरे 900.
बोला.
900.
चला 900, 1000 रुपये, 1025 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.5 रुपये, 1150 रुपये जेअरशे बोला.
11.25. काही 11.5 जीव.
हो ठीक, बोला.
अरे 1300.
चला 1300, 1350 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये. हे भारी आहे बाबा. बोला.
आणा ना बिंदास आणा ना.
एक मिनिट, एक मिनिट, मारली शेट.
1400 पक्का चला.
बोला. 1400 रुपये, 1410 रुपये, 1415 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1560 रुपये, 1570 रुपये.
1450.
चल 1570 रुपये, 1600 रुपये सरपंच बोला.
अरे 1100.
चला 1100, 1150, 1200 रुपये, 12.25, 12.5 रुपये, 1255 रुपये, 1260 रुपये, 1270 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये.
12.25. 55. 1300.
एक गोळी कोणची फोडू घ्या, सरांचा माल येऊ. कोणचा बोला म्हणजे सर? चला बोला. ए, फोड रे गोळी, चल. अबा चार व्यापारी सर तुमच्यासाठी का चालली? 13.5 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1510 रुपये, 1520 रुपये, 1525 रुपये, 1525 रुपये, 1525 रुपये,
अरे 14. अरे 15.25. 15.5 करा चला.
1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये. बोला.
ऑटो.
चला बोला.
1000 चला.
घे.
1000 घ्या ना.
चला 1000 रुपये, 1050, 1100 रुपये, 11.25, 11.5, 12 रुपये, साडे किती, 12.25, 12.5 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये ज्वारशे बोला.
11.25. मांडा. 12.25. अरे 1250.
चला 1250 रुपये, 1260 रुपये, 1270 रुपये, 1300 रुपये, 1350, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1410 रुपये, 1415 रुपये ज्वारशे बोला.
1300. अरे 1200.
चला 1200, 1250, 1300 रुपये, 13.25, 13.5, 1400 रुपये, 1425 रुपये, सव्वा चौ नाही नाही कलर भाजी.
13.25. माल आहे ते.
बोला बोला बोला.
1000.
चला 1000, 1100, 1200 रुपये. ए ए दादा, ए दादा, तू पुढे जा ना खाली टपाटपा. इथे व्यापारी आलेत ना. त्याला खाली कसं राहू कोणाचं रे? 1100 रुपये ज्वारशे, 1100, 1200 रुपये, 12.25, 12.5, 1300 रुपये, 1300 रुपये ज्वारशे बोला.
12.25. आले म्हणतो व्हायचं आता.
चला बोला.
12.5.
चला 1200, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये.
14.
सरपंच या, सरपंच या इकडे. हे बाई पप्पू शेठ या इकडे.
चला 1300, 1350 रुपये, 13.25, 13.5, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 14, 1450 रुपये, 1500 रुपये, 1560 रुपये, 1560 रुपये, 1570 रुपये. हो नाही नाही पप्पू शेठ 70 रुपये, 1570 रुपये, 400. बोला.
12
चला 1200, 1250, 1300 रुपये, 1400 रुपये, 1450, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये, 400, 1750 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये.
14 सव्वा साडे 16.
बघा सरपंच. बोला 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 बोला. चला 1200, 1250, 1300 रुपये, 1325 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1525 रुपये. सरपंच शेठ बोला. चला 1000, 1100, 1200 रुपये, 1250, 1300 रुपये, 1300 रुपये सरपंच.